काही लोक बोलण्याचा प्रयत्न तिथं करत होते, तेव्हा दादांचं आणि आमचं सगळ्यांचं मत होतं आधी उमेदवारांची चर्चा आहे, उमेदवारांशी आपण एकदा चर्चा करू आणि मग चिन्हाबाबत आपण नंतर बोलू. आता शेवटी तुम्ही बोलत असताना हेच सांगितलं, ती एक रणनीती असते आणि रणनीती अशी मीडियासमोर सांगता येत नसते. दोन दिवसानंतर काही गोष्टी आपल्याला कळतात. एक तुम्ही समजून घ्या की महानगरपालिकेमध्ये निर्णय घेत असताना एकतर चर्चा होत असताना थोडासा उशीर त्याच्यामध्ये झाला. जेव्हा फॉर्म भरायचे होते त्याच्या एकाच दिवस आधी काही कार्यकर्त्यांकडनं खूप मोठ्या प्रमाणात ताकद ही लावण्यात आली की आपण काही ठराविक ठिकाणी एकत्रित महानगरपालिकेमध्ये लढलं पाहिजे. आणि निर्णय अचानक झाल्यामुळे एक आपण समजून घ्या, जसं आम्ही कालही सांगितलं त्याच्या आधी सांगितलं की काही जिल्हा परिषदा ज्या आहेत तिथं असणाऱ्या जिल्ह्याच्या प्रमुख दोन्ही पक्षातले यांना आपण तिथं विश्वासात घेणार आहोत आणि मग त्या जिल्ह्यात कसं आपण लढायचं, त्या जिल्ह्यातला ठराविक तालुक्यामध्ये कसं लढायचं हे तिथं असणारे पदाधिकारी ठरवणार होते. जेव्हा असं ठरलं गेलं तेव्हा आज काही जिल्ह्यातले प्रमुख इथं आले होते, अजितदादांच्या पक्षाचे सुद्धा होते आणि जिथं कुठं काही कार्यकर्ते जे इच्छुक होते एकत्रित लढायला आमच्या पक्षातले सुद्धा इथं आले होते. आणि मग जेव्हा आपल्या पक्षातले कार्यकर्ते इथं आले असतील तर एक त्यांचा सहयोगी कार्यकर्ता म्हणून इथं येणं, त्यांच्या चर्चेत सहभाग घेणं ही माझीसुद्धा जबाबदारी त्या ठिकाणी होती. त्यामुळे काही ठराविक तालुक्यामध्ये कार्यकर्ते म्हणतात एकत्रित लढायचं आणि मग त्या तालुक्याची बैठक इथं असल्यामुळे त्या तालुक्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर मी सुद्धा त्या बैठकीत होतो. त्यामुळे काही तालुक्यांमध्ये आम्ही एकत्रित लढणार आहोत, कारण का तिथल्या उमेदवारांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि काही तालुक्यांमध्ये आम्ही वेगवेगळं सुद्धा त्या ठिकाणी लढू शकतो. नेमकी चर्चा काय झाली हे तर तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे आणि चिन्हसुद्धा तिथले उमेदवार जे दोन्ही पक्षातले आहे एकत्रित बसून ठरवतील, ते उद्या नाही तर परवा आपल्या सर्वांसमोर येईल. विषय आज त्या बाबतीतली चर्चा नव्हती. एक कोण इच्छुक आहे, कोण ताकदवान आहे, कोण निवडून येऊ शकतं या बाबतीतली चर्चा आज त्या ठिकाणी होती. चिन्हाच्या बाबतीत अजून दोन तीन दिवस आहेत, त्यामुळे पुढच्या म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत तो निर्णय त्या ठिकाणी. काही लोक बोलण्याचा प्रयत्न तिथं करत होते तेव्हा दादांचं आणि आमचं सगळ्यांचं मत होतं आधी उमेदवारांची चर्चा आहे, उमेदवारांशी आपण एकदा चर्चा करू आणि मग चिन्हाबाबत आपण नंतर बोलू. एक तुम्ही समजून घ्या की महानगरपालिकेमध्ये निर्णय घेत असताना एकतर चर्चा होत असताना थोडासा उशीर त्याच्यामध्ये झाला. जेव्हा फॉर्म भरायचे होते त्याच्या एखाद दिवस आधी काही कार्यकर्त्यांकडनं खूप मोठ्या प्रमाणात ताकद ही लावण्यात आली की आपण काही ठराविक ठिकाणी एकत्रित महानगरपालिकेमध्ये लढलं पाहिजे. आणि निर्णय अचानक झाल्यामुळे लोकांनासुद्धा काही ठिकाणी थोडंसं ॲडजस्ट व्हायला अडचण झाली, कार्यकर्त्यांना ॲडजस्ट झाली. त्यामुळे महानगरपालिकेमध्ये त्याला वेगळी वेगळी कारणं आहेत. त्याचं एक कारण अचानक हा निर्णय तिथं घेतल्यामुळे, पण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये वेळ कमी असला तरी बऱ्यापैकी कार्यकर्त्यांची मानसिकता ज्यांची कोणाची झालेली एकत्रित लढायची तशी त्या ठिकाणी जा मानसिकता जिथं झाली आहे तिथं मात्र त्या ठिकाणी आम्ही एकत्रित लढू. आता शेवटी तुम्ही बोलत असताना हेच सांगितलं, ती एक रणनीती असते आणि रणनीती अशी मीडियासमोर सांगता येत नसते. दोन दिवसानंतर काही गोष्टी आपल्याला कळतात.